बिर्याणी बनवायला गेलं तर ती खूप जास्त ड्राय होत असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. डिटेल रेसिपी शेअर केलेली आहे ज्यामध्ये मॅरिनेशन कसं बनवायचं, ज्यूसी बिर्याणी कशी बनवायची यासाठी टिप्स सांगितलेले आहे. तांदूळ कोणता निवडायचा ज्यामुळे आपली बिर्याणी अगदी सुटसुटीत बनेल, फ्लेवरफुल बनेल, अशा भरपूर टिप्स सांगितलेल्या आहे. सोबतच बिरिस्ता कसा बनवायचा ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. आज आपण ना व्हेज बिर्याणी बघणार आहोत. अगदी परफेक्ट आणि अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर बिर्याणीसाठी इथे आपल्याला लॉंग ग्रेनचा असा तांदूळ लागतो, म्हणजेच लांबसडक असणारा तांदूळ. तांदूळ निवडताना इथे आपल्याला ना पिवळसर तांदूळ घ्यायचे आहे, कारण की जे पिवळसर तांदूळ असतात ना ते जुने तांदूळ असतात आणि जुने तांदळामध्ये ना स्टार्चचं प्रमाण खूप जास्त कमी असतं. त्यामुळे त्याची जर बिर्याणी बनवली तर ती खूपच सुटसुटीत बनते आणि छानही बनते. त्यामुळे ना शक्य असेल तर तुम्ही पिवळसर तांदळाचा इथे वापर करा. तर ही झाली पहिली टीप ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय तांदूळ कोणता निवडायचा. आता तांदूळ निवडलाय, इथे मी दीड कप तांदूळ घेतला आहे आणि याला दोन तीन वेळेस हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेतलंय आणि यांना आपण थोडंसं भिजत घालूया. कमीत कमी अर्धा तास किंवा जास्तीत जास्त एक तासासाठी आपल्याला तांदूळ भिजून घ्यायचा आहे. जोपर्यंत तांदूळ आपले भिजत आहे तोपर्यंत आपण बिर्याणीची बाकीची प्रिपरेशन करूया. आता बिर्याणीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो काही आहे ना ते म्हणजे बिरिस्ता. बिरिस्ताशिवाय बिर्याणी होतच नाही, तो पुलाव होऊन जातो. त्यामुळे बिरिस्ता इथे आपल्याला बनवून घ्यायचा आहे. इथे मी एक किलो कांदा घेतलेला आहे. हा कांदा मी व्यवस्थित सोलून वगैरे घेतलेला होता आणि याला पाच मिनिटासाठी मी ना पाण्यामध्ये डीप करून ठेवलेलं होतं. तर असं का, यामुळे काय होतं, कांद्यामधला जो काही कडसरपणा असतो ज्यामुळे डोळ्यांना आग होते त्याचं प्रमाण कमी होतं आणि कांदा कट करताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही. एक चांगला हॅक आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलाय. आता बिरिस्ता बनवण्यासाठी आपल्याला कांदा हा व्हर्टिकली न चिरता इथे हॉरिझॉन्टली आपल्याला कट करायचा आहे. यामुळे काय होतं, कांद्याच्या एक एक पाकळ्या ह्या वेगवेगळ्या होतात आणि तळताना व्यवस्थित सुटून येतात, त्यामुळे बिरिस्ताही अगदी परफेक्ट होतो. सर्व कांदे इथे मी व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहे. लगेचच याचा बिरिस्ता बनवून घेऊया. तर बिरिस्ता बनवताना आपल्याला तेल इथे थोडंसं जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा इथे व्यवस्थित तळला जाईल. इथे मी एक कप इतपत तेल घेतलेलं आहे आणि याला मी बऱ्यापैकी गरम करून घेतलंय, जेणेकरून कांदा यामध्ये टाकला की लवकर परतला जाईल. आता यामध्ये आपण सर्व कांद्याचे जे स्लाइसेस आहेत ते ॲड करूयात. आता तुम्ही म्हणाल एवढं जास्त तेल, तर अजिबात काळजी करू नका. उरलेलं जे काही तेल आहे त्याच्यामध्ये ना कांद्याचा जो काही फ्लेवर आहे ना तो उतरतो आणि त्याच तेलामध्ये बिर्याणी जर बनवली ना तर अगदी खूपच छान अशी बिर्याणी बनते. म्हणून तेल थोडंसं एक्स्ट्रा घ्या, याच तेलाचा आपण वापर पुढे करूयात. आता कांदा तळताना काय करायचंय माहिती का, स्टार्टिंगला दोन तीन मिनिटांसाठी कांदा आपल्याला हाय फ्लेमवरती परतवायचा आहे. ज्यावेळेस याला हलकेसे गोल्डन ब्राऊन कलरचे डाग यायला सुरुवात होईल ना, त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करायची आहे, कारण की या स्टेज नंतर कांदा खूप लवकर करपला जातो. म्हणून यानंतर कमी फ्लेमवरती आपल्याला कांदा अगदी गोल्डन ब्राऊन कलरचा येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे.
बघू शकतात बऱ्यापैकी कांदा इथे तळला जात आहे. व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. लगेचच काढून घेऊया. या स्टेजवरती काढून घ्या किंवा अजून जास्त जर तुम्ही परतवलं नाही याला तर हे करपू शकतात आणि बिरिस्ता खाताना अजिबात चांगला लागणार नाही. आणि काय असतं माहिती का, काढल्यानंतरही कांद्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आला की लगेचच काढून घ्यायचं आहे. तर मी अशा मोठ्या साईजच्या झाऱ्यामध्ये याला काढून घेत आहे, जेणेकरून यामध्ये जो काही एक्सेस तेल असेल ना ते सुद्धा यातून निघून जाईल. यावरतीच मी थोडंसं याला पसरून देत आहे, जेणेकरून एक्सेस जे काही तेल आहे ते सुद्धा ड्रिप ऑफ होऊन जाईल आणि कांदा हा व्यवस्थित क्रिस्पी देखील होऊन जाईल. आता उरलेल्या तेलामध्ये मी कमीत कमी दहा पंधरा काजू घातलेले आहे. हलकंसं यांना परतून घेतलेलं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. सोबतच इथे मी अर्धी वाटी इतपत मनुके घेतलेले आहे, यांना सुद्धा थोडंसं इथे तळून घेऊयात. आता हे दोन्ही जिन्नस कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरीही चालेल. आता दुसऱ्या साईडने मी मोठ्या पातेल्यामध्ये दोन ते तीन लिटर इतपत पाणी घेतले आणि त्याला मी खळखळ असं उकळून घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळाला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, म्हणून तांदळासाठी पाणी इथं थोडंसं जास्तच वापरा. यामुळे काय होईल, मोकळ्या पाण्यामध्ये तांदूळ जर शिजवला तर तो मोकळा सुटसुटीत होईल. आता यामध्ये फ्लेवरसाठी काही मसाले घालूयात. तर इथे मी दोन ते तीन तमालपत्र घातलेली आहे आणि सोबतच काही खडे मसाले घातलेले आहे. आता त्यामध्ये येतात चार छोटी इलायची, एक मोठी इलायची, बिर्याणी फूल ज्याला की चक्री फूल देखील म्हणतात, सोबतच सात ते आठ लवंगा, अर्धा टीस्पून शहाजिरं आणि दहा ते बारा इथं काळी मिरे घेतलेले आहे. तर असे काही इथं खडे मसाले मी वापरलेले आहे. हे सर्व मसाले आता यामध्ये ऍड करूयात. बघू शकतात मसाल्यामुळे पाण्याचा कलर हलकासा पिवळसर झालेला आहे. तो आपल्याला काढून टाकण्यासाठी काय करावं लागेल, यामध्ये ना थोडासा आपण लिंबू पिळूयात. थोडासा लिंबू घातल्यामुळे काय होईल माहिती का, हा जो कलर आहे तो तर निघून जाईल, पण भात देखील आपला पांढरा शुभ्र आणि सुटसुटीत होईल. बघू शकतात लिंबू ऍड केल्यानंतर लगेचच पिवळा कलर हा नाहीसा झालेला आहे आणि पाण्याला अगदी छानशी अशी उकळी देखील आलेली आहे. आता इथं तांदूळ भिजत घालून मला इथं पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. आता यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून टाकूयात. पाण्याला उकळी तर छान आलेली आहे. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त घाला, कारण की पाण्याबरोबर बहुतांश मीठ निघून जाईल, त्यामुळे थोडंसं जास्तीचं मीठ इथे घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपण तांदूळ घालूयात. अगदी हलक्या हाताने आपल्याला यामध्ये तांदूळ ऍड करायचा आहे, नाहीतर हे तुटू पण शकतात. भिजवल्यानंतर तांदूळ खूप जास्त नाजूक होतो. आणि लक्षात घ्या, तांदूळ ऍड करताना सुद्धा गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तांदूळ ऍड केल्यानंतर अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि व्यवस्थित याला ना फुल फ्लेमवरती आपल्याला पाच मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर तांदूळ बघू शकता तुम्ही, एक एक दाणा असा सेपरेट होऊन शिजत आहे आणि याला शिजवण्यासाठी आपल्याला फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचं आहे.
आता हे चेक करायचं कसं, तर तांदूळ आपण हलकासा असा तोडून बघायचा हातामध्ये, त्याचे असे दोन ते तीन पीस जर होत असतील ना तर समजून जायचं आपला इथं ऐंशी टक्के तांदूळ शिजलेला आहे आणि लगेचच याला आपण काढून घेऊयात. जास्त वेळ अजिबात ठेवू नका, नाहीतर खूप जास्त तांदूळ शिजून जाईल आणि ज्यावेळेस आपण याला बिर्याणीमध्ये दम देऊ ना त्यावेळेस याची डायरेक्ट खिचडी होऊन जाईल, खूप जास्त मशी होऊन जाईल. त्यामुळे सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. याला मी लगेचच पाण्यामधून काढून घेतलेलं आहे. जे काही मोठे मोठे खडे मसाले होते ते सुद्धा मी इथे काढून घेत आहे, कारण की हे दाताखाली अजिबात चांगले लागत नाही आणि त्यांचा फ्लेवर सुद्धा आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यामुळे याला घाला किंवा नका घालू, तुमच्यावर डिपेंड करतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ऍड करू शकता, नाहीतर असंच ठेवलं तरीही चालेल. चला तर मग आता पुढची प्रोसेस करूयात. इथे आपण मॅरिनेशनची तयारी करूयात. तर मॅरिनेशनसाठी मी इथं एक कप दही घेतलेलं आहे. हे हलकसं आंबट असं दही आहे आणि हलकसं घट्ट सुद्धा आहे. आता याला आपण व्यवस्थित विस्करने दोन तीन मिनिटांसाठी स्मूथ करून घेऊया आणि यामध्ये आता काही मसाले घालूयात. इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही एक चमचा काश्मीरी लाल मिर्च आणि एक चमचा लाल तिखट सुद्धा करू शकतात. सोबतच अर्धा चमचा हळदी पावडर, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पूड, अर्धा चमचा धने पूड आणि तीन चमचे मी इथं अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक देखील येथे करू शकता. आता यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घालूयात. तर इथे मी ज्यामध्ये कांदे तळले होते त्याच तेलाचा इथे वापर करत आहे. या तेलामध्ये ना कांद्याचा खूप छान असा फ्लेवर असतो, तोच फ्लेवर बिर्याणीमध्ये यावा म्हणून मी हा तेल घातलेला आहे. आता विस्करच्या सहाय्याने हे सर्व जिन्नस आपण फेटून घेऊयात. याच ठिकाणी तुम्ही दोन ते तीन चमचे बिर्याणी मसाला सुद्धा घालू शकता. मी ते थोडंसं उशिरा घातले, मी विसरले होते त्यामुळे, तर तुम्ही या स्टेजवर ते घालू शकतात. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहे, पण त्याआधी इथे आपण जो काही बिरिस्ता बनवला होता त्यातला ऐंशी टक्के बिरिस्ता आपल्याला यामध्ये ऍड करायचा आहे. बाकीचा उरलेला जो काही बिरिस्ता आहे तो आपण गार्निशिंगसाठी वापरूया. पण बिरिस्ता मॅरिनेशन मध्ये घातल्यानंतर त्याचा फ्लेवर आणि टेस्ट खूप छान येतो, म्हणून बऱ्यापैकी बिरिस्ता इथे ऍड करा. सोबतच इथे मी एक मूठ भरून पुदिना घातलेला आहे, सोबतच थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आवडीनुसार इथं आपण भाज्या घालूयात. तर इथे मी माझ्या आवडीनुसार शिमला मिरची, गाजर, कोबी, बीन्स आणि पनीर घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकतात, पण लक्षात घ्या जितका आपण तांदूळ वापरलेला आहे तितक्याच बराबरीने आपल्याला इथे भाज्या घालायच्या आहे. समजा तुम्ही अर्धा किलो जर तांदूळ घेतला असेल ना तर त्यासाठी तुम्हाला अर्धा किलोच इथं भाज्यांचा वापर करायचा आहे. तर आवडीनिवडीनुसार तुम्ही भाज्यांची इथं आवड निवड करू शकतात. हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी बटाटा सुद्धा घालू शकतात, मी ते काही घातलेलं नाही. त्या ठिकाणी मी इथं रिप्लेसमेंट म्हणून पनीर घातलेला आहे. माझ्याकडे थोडासा फ्रोझन मटार होता, तो सुद्धा मी थोडासा इथे ऍड केलेला आहे. थोडासा लेमन ज्यूस ऍड करूयात, म्हणजेच एक चमचा भरून हा लेमन ज्यूस ऍड केलेला आहे. यामुळे आपल्या बिर्याणीला खूप छान फ्लेवर येतो, नक्कीच ऍड करून बघा. सोबतच थोडंसं चवीनुसार मीठ घालूया आणि इथे मी ना थोडासा दोन चमचे इथं मी बिर्याणी मसाला घालत आहे. मी पहिल्यांदा घालायचं विसरले होते म्हणून या स्टेजवरती घालत आहे. तुम्ही ज्यावेळेस आपण सगळे मसाले घातले होते त्या स्टेजवरती घालू शकता. आता सर्व काही इथे गेलेलं आहे मॅरिनेशनमध्ये. सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजे प्रत्येक कानाकोपऱ्याला हे मॅरिनेशन लागलं गेले पाहिजे भाज्यांसाठी. तर मी एक एक दोन मिनिटासाठी अगदी हलक्या हाताने याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी ना बिर्याणीमध्ये टमाटर घातलं जात नाही, पण टमाटर इथं आवर्जून घाला, कारण की टमाट्यामुळे आपली जी काही बिर्याणी आहे ती खूप मस्त ज्यूसी बनते. म्हणून मी इथं एक मीडियम साईजचा टमाटा अगदी बारीक चिरून यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्हाला जर हे करायचं नसेल, टमाटर ॲड करायचं नसेल तर तुम्ही कम्प्लिटली स्किप करू शकता. सर्व जिन्नस मस्त एकत्रित झालेली आहे. आता कमीत कमी अर्धा तासासाठी याला आपण मॅरिनेशनसाठी रेस्टवर ठेवूयात. तर अर्धा तास झालेला आहे, मॅरिनेशन इथे मस्त झालेलं आहे. तर लगेचच आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर या प्रोसेसमध्ये आपल्याला भाज्यांना शिजवायचं असतं. तर या प्रोसेससाठी मी काय करते, कुकरचा वापर करते आणि लो फ्लेमवरती मी एक शिट्टी घेऊन टाकते, जेणेकरून ना भाज्या इथे ऐंशी टक्के कुक होऊन जातात. तुम्हाला जर ही पद्धत आवडत नसेल ना तर तुम्ही डायरेक्टली काय करा, ज्या पातेल्यामध्ये बिर्याणी बनवायची त्या पातेल्यामध्ये ऐंशी टक्के भाज्या शिजवून घ्या आणि त्यावरतीच लेअरिंग करून घ्या. पण मी जनरली प्रेफर काय करते, एक शिट्टी मी लो फ्लेमवरती काढून घेते, भाज्या बऱ्यापैकी शिजवून घेते आणि नंतर लेअरिंग याची करत असते. प्रेशर कुकरमध्ये मी भाज्या एक दोन मिनिटासाठी परतून घेतलेल्या आहे. झाकण लावून मीडियम फ्लेमवरती याची एक आपण शिट्टी घेऊन टाकूया. एक शिट्टी आपण इथे घेतलेली आहे. नॅचरली डिप्रेशराईज सुद्धा झालेला आहे. चेक करूयात, भाज्या इथे व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. लगेचच लेअरिंग करून घेऊयात. आता बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला अगदी जाड तळाचं असं भांडं घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण या बिर्याणीला व्यवस्थित अशी दम देऊ शकेल. तर माझ्याकडे असं काही भांडं आहे जे की मी स्पेशल बिर्याणीसाठीच वापरते. हे खूप जाड तळाचं आहे, ट्रायप्लाय आहे, तुम्हाला माहीतच असेल ट्रायप्लाय म्हटलं तर खूप जास्त जडही असतात आणि जाडही असतात, त्यामुळे मी हे भांडं त्यासाठी वापरते. आता यामध्ये आपल्याला लेअरिंग करायची, तर सर्वात आधी इथे आपण तेल ॲड करूयात. ज्यामध्ये आपण कांदे तळले होते तेच तेल इथे ॲड करायचं आहे. तेल ॲड केल्यानंतर यावरती आता आपण भाजी टाकूया. आता तुमची बिर्याणी बनवताना ही खूप जास्त ड्राय होत असेल ना तर ही महत्त्वाची टीप. तर काय करायचं, भाज्यामध्ये ना जे काही पाणी सुटतं ना ते पाणी आपल्याला बिर्याणीमध्ये ॲड करायचं आहे बॉटमला. यामुळे काय होतं, जी काही वाफ तयार होते ना त्यामुळे आपली बिर्याणी अगदी सॉफ्ट शिजल्या जाते, बनताना ती अजिबात ड्राय होत नाही. तर ही टीप नक्कीच लक्षात घ्या. थोडंसं पाण्याचं मॉइश्चरचं प्रमाण इथं आपल्याला ठेवायचं आहे. आता वरतून आपण इथे तांदळाची लेअर टाकली, त्यावरती बिरिस्ता, काजू, जे काही मनुके आपण रोस्ट केलते ते टाकले. सोबतच इथे पुदिना, कोथिंबीर आणि थोडासा इथे बिर्याणी मसाला घातलेला आहे. परत आपण सेकंड लेअर घालूयात भाज्यांची.
आणि यावरती परत आपण ते जे काही तांदळाची लेअर आहे ती ॲड करूयात. अशा मी दोन लेअर केलेल्या आहेत भाज्यांच्या आणि त्यामध्ये आपण तांदूळ घातलेला आहे. आता काय करायचं माहिती का, यावरती बिरिस्ता घालायचा, सोबतच जे काही आपण तळलेले काजू आणि मनुके होते ते सुद्धा ॲड करूयात. पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करूया. पुदिना आपल्या बिर्याणीमध्ये खूप महत्त्वाचा आहे, त्याला अजिबात स्किप करू नका. आता काय करायचं, यामध्ये ना दोन तीन चमचे आपण केसराचं पाणी घालूया वरतून. यामुळे काय होतं, जे काही दाणे आहेत ना काही तांदळाचे ते थोडेसे पिवळसर, थोडे पांढरे असे कलरफुल अशी आपली बिर्याणी तयार होते. म्हणून केसराचं पाणी घाला, नाही तर तुम्ही थोडंसं फूड कलर पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा ते ॲड करू शकतात. आता रेस्टॉरंट सारखी आपल्याला जर बिर्याणी हवी असेल ना तर यामध्ये थोडंसं इथे केवडा वॉटर घाला. केवडा वॉटर हे खूप छान फ्लेवर देतो. अगदी एक चमचा इथं केवडा वॉटर मी घातलेला आहे. यामुळे आपल्या जो बिर्याणी आहे त्याला खूप छान असा सुवास सुटतो आणि सुवासावरूनच आपल्याला ही बिर्याणी खावी खावीशी वाटते. आता बिर्याणी इथे कम्प्लिटली असेंबल झालेली आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, ही थोडीशी करपले किंवा चिटकल्यासारखी होते, तर तसं होऊ नये म्हणून यामध्ये आपण थोडंसं वरतून तेल घालूयात, जेणेकरून कांद्याचा जो काही फ्लेवर आहे तो सुद्धा छानसा बिर्याणीमध्ये उतरेल आणि बिर्याणी खाताना खूपच छान लागेल, चविष्ट लागेल. तर थोडंसं एक दोन चमचे मी वरतून तेल घालत आहे. या ठिकाणी तुम्ही तूप सुद्धा घालू शकता, त्याचाही फ्लेवर खूप छान येतो. चला तर मग आता बिर्याणीचा पॉट येथे आपला तयार झालेला आहे. याला आता आपण दम देऊयात. तर दम देण्यासाठी काय करायचंय माहिती का, यावरती आपल्याला जे काही भांडं ठेवायचंय ते अगदी एअरटाईट हवं असायला पाहिजे, जेणेकरून यामध्ये जी काही वाफ तयार होईल ती बाहेर जायला नको आणि बाहेरचं आत नको जायला. आता माझ्याकडे हे काही भांडं आहे ना, हे अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मी हे भांडं यावरतीच ठेवत आहे. आता सर्वात महत्त्वाचं स्टेप म्हणजे बिर्याणीला दम द्यायचं. तर काय करायचं, जो काही आपल्याकडे जाड तळाचा तवा असेल ना तो पाच मिनिटासाठी प्री हीट करून घ्यायचा आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यावरती हा भांडं आपल्याला ठेवायचं आणि कमीत कमी अर्धा तासासाठी आपल्याला ह्या भांड्याला दम द्यायचा आहे, म्हणजेच बिर्याणीला. आता वाफ बाहेर येऊ नये म्हणून मी वरतून थोडंसं हेवी वजन ठेवलेलं आहे आणि अर्ध्या तासासाठी कमी फ्लेमवरती ही आपली बिर्याणी दम देत आहे. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे तीस मिनिटं झाल्यानंतर अजून पंधरा वीस मिनिटं तरी बिर्याणीसाठी वेट करा आणि पंधरा वीस मिनिटानंतर ही बिर्याणी ओपन करून बघा. आहा हा, इतका छान असा सुंदर असा सुवास दरवळतो ना, खूपच सुंदर. आणि बघू शकतायत खूपच छान अशी आपली बिर्याणी दिसत आहे. लगेचच आपण याला सर्व करून घेऊया आणि याला काढताना ना एक पद्धत असते, तर अशा प्रकारे याला आपण वरतून काढूया, जेणेकरून सर्व काही जे आपण लेअर केलेले आहेत ना त्या एक खट्टी बाहेर येतील. आणि बघा तयार झाली आपली मस्त झटपट अशी दम बिर्याणी, व्हेज दम बिर्याणी किंवा पनीर बिर्याणी. आता तुम्ही कोणती बिर्याणी म्हणतात तुम्ही ठरवा, पण खूप मस्त ही बनते, नक्कीच ट्राय करून बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटू.